आता जवळपास सगळीकडे पाऊस पडतो आहे, छान मस्त थंड वातावरण झालं आहे. आज तर माझ्या मुलांनी फरमाईश केली, मम्मी काहीतरी गरमागरम होऊन जाऊ दे, म्हणून मी मूग भजीचा प्लॅन केला.
उडीद नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
पहिल्यांदा आपण ह्या दोन बाऊलमध्ये दोन्ही डाळी घेणार आहोत. मी साधारण पाऊण वाटी उडीदाची डाळ घेतली आहे आणि पाऊण वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे. आपण एकसारखंच प्रमाण घेऊ. 2-3 वेळा पाणी घेऊन धुवून काढू आणि असं पाणी घालून 5 ते 6 तास आपण या डाळींना भिजवून ठेवू. हे बघा, असे झाकण ठेवून मी भिजवून घेतले आहे. आता आपण पहिले मूग भजीची बघू. मूग भजी करण्यासाठी मूग डाळ छान भिजली आहे. आता आपण परत स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. मूग भजी टाकण्यासाठी आपण वापरणार आहोत, ही बघा डाळ छान भिजली आहे, वापरणार आहोत हिरवी मिरची, लसूण बारीक चिरून घेतली, कोथिंबीर, ओवा, जिरं, मीठ आणि हळद. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घेऊया. हे बघा, पहिले डाळ टाकून घेऊ. डाळीमध्येच आपण ह्या मिरच्या, लसूण आणि ओवा, जिरं टाकणार आहोत. ते त्यातच आपण दळून घेणार आहोत. हे बघा, आपण सगळी डाळ टाकली आहे, त्यातच आपण मिरची टाकणार आहोत, लसूण टाकला आहे, जिरे आणि ओवा सगळं एकत्रच आपण दळून घेणार आहोत. आणि हे दळताना खूप पाण्याचा वापर नाही करायचा, कारण आपण डाळ छान भिजवून घेतली आहे. आता असं मिक्सरला लावून बिना पाण्याचंच आपण दळून घेणार आहोत. दळताना खूप बारीक पण नाही करायचं, थोडंसं असं जाडसरच दळून घ्यायचं, म्हणजे आपली छान भजी येतात. आता आपण तीच वाटी जी घेतली होती भिजवायला त्यातच आपण पुन्हा काढून घेणार आहोत हे बॅटर. आता आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती आता यात टाकणार आहोत. आता आपण टाकूया 1 चमचा मीठ आणि हळद. छान मिक्स करून घेऊ. हे बघा, अशी छान छोटी छोटी भजी टाकून घ्यायची, म्हणजे आपली जशी बाहेर गाडीवर मिळते किंवा हॉटेलमध्ये मिळते त्याप्रमाणे आपली छान दिसतील. आणि मी इथं कुठंही सोडा किंवा तेल वापरलं नाही आहे, कारण अशी आपली छान कुरकुरीत बिना सोड्याची भजी पण छान होतात. माझ्या पद्धतीने करून बघा, म्हणजे छान होतील. ही बघा, छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेतली आहे.
आता आपण उडदाची डाळ दळून घेऊ. हे बघा, उडदाची डाळ आपण पण जाडसरच दळून घेतली आहे. आता आपण यात टाकू मीठ, 1 चमचा लाल मिर्च पावडर, कोथिंबीर आणि जिरे. जिरे पण आपण मिक्सरमधूनच काढले आहे. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. हे छान फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला यात पण सोडा टाकायची गरज लागत नाही आणि छान कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत शिजली जातात. त्यासाठी आपण मीडियम गॅसवर तळायचं आहे. हे बघा, असे छान मीठ टाकून घेतले आहे. हे बघा, छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. मी मधून मधून थोडे हलवले आहे. हे बघा, छान तळले आहे. आता आपण काढून घेऊ. आजचा बेत तसा आमचा झकासच बनला. दोन प्रकारची भजी आणि ते पण एका वेळ खायला मिळतात, म्हणजे खूपच छान. हे बघा, आम्ही आमच्याकडे पाऊस आला आणि मस्त थंडगार वातावरण झालं, म्हणून ही दोन प्रकारची भजी बनवली. तुम्ही पण नक्की बनवून बघा. हे बघा, आपली दोन प्रकारची भजी आम्ही आता सॉससोबत खात आहोत. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला नक्कीच सांगा माझी रेसिपी कशी बनली आणि तुम्ही पण तुमची कशी बनली हे सांगा. आणि अशाच छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.